हाय सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आरुष गेल्यापासून मी आज पहिल्यांदा व्हिडिओ बनवते. बुधवारी 8 दिवस होतील, आज मंगळवार आहे, 8 दिवस होतील त्याला जाऊन. मी आज व्हिडिओ बनवते कारण तो नाही, त्याच्यामुळे मला अजिबात करमत नाही आणि व्हिडिओ बनवायची पण इच्छा होत नाही. तर ब्लाऊजचा फक्त एक व्हिडिओ टाकला होता, नंतर ना गोंडे लावायचा पण व्हिडिओ टाकला होता. खूप छान व्ह्यूज आल्या, खूप छान प्रतिसाद देत आहे तुम्ही. तुमच्या आशीर्वादामुळेच माझा चॅनल चांगला चालू आहे असं म्हटलं तरी चालेल. शॉर्ट व्हिडिओला तर खूप व्ह्यूज येतात, सर्वजण बघतात, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. तर आरुष एवढा लहान आहे, 4 वर्षाचाच आहे, तरी पण मला किंवा त्याच्या पप्पाला सोडून कसं काय राहतो मम्मीकडे. तर त्याला मम्मी खूप म्हणजे खूप जीव लावते आणि तसा जीव सासरला कोणीच लावत नाही त्याला, म्हणजे मी आणि त्यांनी म्हणजे त्याचे पप्पा सोडले तर त्याला कोणीच एवढा जीव लावत नाही. त्याच्यामुळे त्याला खूप भारी वाटतं मम्मीकडे राहायला. त्याची आजी म्हणजे हिथली आजी, सासरची आजी किंवा चुलते आत्या, त्याला कोणीच एवढा जीव लावत नाही तेवढा मम्मी लावते. त्याच्यामुळे तो मम्मीकडं खूप छान राहतो, आमचं नावही काढत नाही, मस्त राहतो. तिथं खेळायला त्याला मुलं पण आहेत, मामाच्या मुलीची छोटी मुलं त्याच्या एजची आहेत, तर तो मस्त तिथे राहतो. आणि इकडं म्हटलं तर त्याला तसं कोणीच नाही, म्हणजे प्रेम करणारही आम्ही दोघं सोडलं तर कोणी नाही आणि त्याच्यासोबत खेळायला पण कोणी नाही. मुलं आहेत पण त्यांच्यात खेळून दिलं जात नाही एवढं खरंच त्याला म्हणजे आजी असूनसुद्धा किंवा त्याला सगळी फॅमिली, सासरची माझी सगळी फॅमिली असूनसुद्धा त्याला त्याचा हक्काचं प्रेम मिळत नाही. म्हणजे त्याला जे आजी कसं असतं, म्हणजे आजी किती माया लावत असते, प्रेम किती करत असते आपल्या मुलाच्या मुला, पण तिथं पाहिलं तर खूप वेगळं आहे. त्याच्याकडनं असं नजर उचलून बघितलं पण जात नाही, बघत पण नाही. एवढी आजी असून नसल्यासारखी, जे की माझ्या नशिबात नव्हतं वडिलांच्या आई वडिलांचं प्रेम, म्हणजे माझ्या पप्पांच्या आई वडिलांचं प्रेम नव्हतं, कारण मीही त्यांना बघितलं नाही, माझ्या मम्मीनंही बघितले नाही तिचे सासू सासरे. खरंच मी जेव्हा दुसऱ्यांच्या आजी आजोबा बघायचे ना, तेव्हा मला असं वाटायचं की खरंच मला पण पाहिजे होते, माझं पण असं लाड केले असते, मला पण पाहिजे होते आजी आजोबा, असं मला वाटायचं. तेच त्याच्या पण नशिबात आहे, असूनसुद्धा त्याला प्रेम मिळत नाही. खरंच खूप वाईट वाटतं मला. मग त्याचं नुकसानही तेवढंच होतं आहे. तो आता मम्मीकडे गेला आहे, त्याचा होमवर्क, कारण तो लहानच आहे, फक्त 4 वर्षाचा आहे. जर का त्याचं रिपीट रिपीट नाही मी घेतलं पाठांतर तर तो थोडासा विसरत विसरत जाणार.
तर हे नुकसान होतं त्याचं. त्याच्यामुळं मला त्याला पाठवू वाटत नव्हतं मम्मीकडं, पण जाऊ दे, मोकळीक ही पाहिजेल आहे. आणि असं नाही की आई वडील सोडून दुसऱ्यांच्याही प्रेमाचा अनुभव असायला पाहिजेल आहे. तर तो मम्मीकडे एकदम बिनधास्त राहतो, आमचं नावही काढत नाही. मी सकाळी त्याला फोन केला होता तर तो बोलला की मम्मा मी नाही येणार आहे, यात्रा आहे ना मम्मीची, मे महिन्यामध्ये आहे, तर मी तेव्हाच येणार आहे, तर तू उद्या ये असं बोलत होता. नंतर ना मी बोललं की होमवर्क करतो का, तर होमवर्क त्यानं मला बोलून दाखवला फोनवरती, वन टूचं स्पेलिंग पोयम काही थोडं काय असं नाही, पण तेवढं तरी व्हायला पाहिजे, म्हणजे बोलायला पाहिजे असं मला वाटतं. त्याचा UKGचा होमवर्क मला म्हणजे UKGचा थोडा थोडा बेस घ्यायचा होता मला त्याचा, पण आहे अजून एक महिना, 1 मेच्या नंतर ना यात्रा आहे मम्मीची, तिथून पुढं महिनाभर टाईम भेटेल तेव्हा मग मी त्याचं घेईल होमवर्क. त्याने तर कुठे जायचं, सतत आमच्या दोघांमध्येच राहून त्याला पण असं मोकळं वाटत नाही, म्हणजे असं बांधल्यासारखं वाटतं त्याला, असं बाहेर कोणच नाही. जर लहान मुलांना असं बोर होऊन जाते जर का आई आणि वडील, आई आणि वडील त्यांच्यामध्येच राहिले तर त्यांना असं बाहेरच्या पण नात्यांची गरज असते, मन मोकळेपणाने खेळायला त्यांच्यासाठी पाहिजे असतं. तो मम्मीकडे गेलाय तर तो काय बोलतो, आजी तूच माझ्या संगती खेळायचं. लहान मुलं आहेत त्याच्या वयाची खेळायला तिथं, तरी पण तो बोलतो की नाही आजी तूच माझ्या संगती खेळायचं, मम्मीला संगती घेऊन तो खेळतो. मग असा लाड त्याने कोणाला दाखवायचा? मला तर काम असतंय, खूप काम असतंय मला ब्लाऊजचं. आता पण मी साडी घालून मटेरियल आणायला गेले होते, ब्लाऊजचं मटेरियल आणलं याच्यामध्ये. आणि हा ब्लाऊज आहे, त्याला हे मणी लावायचे आणि डिझाईन कंप्लीट झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच. तर मला त्याच्याशी खेळायला वेळ भेटत नाही. आणि मग मम्मी दिवसभर रानातलं काम असतं, संध्याकाळी आल्यानंतर त्याच्यासाठी थोडा वेळ देते, नंतर मग दुपारी पण घरीच असते, सकाळचं रानात जाते, दुपारी येते, मग दुपारी त्याच्यासंग खेळते, मग त्याला खूप भारी वाटतं. तो खूप छान रमून गेला आहे तिथं, इकडे यायचं नावच घेत नाही. त्याचे पप्पा तर बोलतात आरुष फोन पण करत नाही, आरुष नाव पण घेत नाही, आरुषला आमची आठवणच येत नाही, आरुषला काही बोला आरुष काय येणारच नाही असंच त्यानं ठरवलं आहे. तो यात्रेच्या नंतर पण काय बोलतोय काय माहिती, का मम्मा आपण इथंच राहूया जरा दिवस असं बोलतोय काय माहिती. असं ऐकून आहे मी की सासू जाच करत असते की असं तसं, पण खरंच माझ्यासाठी खूपच वेगळे आहे.
कारण अशी सासूच मी कुठं बघितली नाही. सासू असते की सुनाला त्रास देते, पण ही सासू अशी मानसिक त्रास देते ना, एवढा त्रास देते, मला देते ते देते, तिच्या स्वतःच्या मुलाला सुद्धा एवढा त्रास देते. अशी आई कुठं असेल का? मुलाला पण त्रास द्यायचा सुनेसोबत. एवढे ब्लाऊज शिवते, ब्लाऊजमधून असं किती इन्कम होणार आहे? तर तेवढं पण तिला बरं वाटत नाही. म्हणजे ब्लाऊज मी शिवते तर माझ्यावर जळते, ब्लाऊज शिवते म्हणून. कष्ट स्वतः कष्ट करते, थोडीच कुणाचं चोरून घेऊन येते, पण ते पण तिला आवडत नाही. मुलाचं तिला वाईट वाटतं, मुलाला एवढंसुद्धा ती मदत करत नाही. सगळा संसार मोठ्या मुलाचा करते आणि म्हणजे माझे मिस्टर छोटे, तर काहीच करत नाही, थोडा पण आधार नाही तिचा. लग्न झाल्यापासून सगळं म्हणजे एकच वर्ष मी एकत्र होते, तिथून आमचं आम्ही सर्व सांभाळतो. डिलिव्हरी सकट सगळं माझं मी सांभाळले. आरुषच्या आंघोळीपासून मी आरुषला 2 महिन्याचा होता तेव्हा मी घेऊन आले होते, तेव्हापासून तिनं मला काहीच मदत केली नाही. जर का मी बाहेरून आले आरुषला घेऊन, जावळाचं बाळ घेऊन आल्यानंतर तुकडा ओवाळून टाकते तेवढंसुद्धा तिनं केलेलं नाही. घरी असली तर फक्त ती माझी मज्जा बघायची. एवढा त्रास दिलाय तिनं, त्याच्यामुळं आरुषला तर जास्त सांगायची गरज नाही. आरुष आता 4 वर्ष कंप्लीट झाली, त्याला उचलूनही घेतलं नाही आरुषला. मग आरुष तिच्याकडं जायचा तर प्रश्न लांबच राहिला. खूप काही सांगायसारखं, पण तुमच्या कमेंटद्वारे एक एक कमेंट करा, त्या कमेंटद्वारे मी तुम्हाला एक एक व्हिडिओ बनवून सगळं काही सांगाल माझ्या या 7 वर्षाच्या आयुष्याच्या प्रवासातलं. कारण लग्नाला माझे 7 वर्ष झाले आधीच, तर तिथून आधीचं आयुष्य खूप सुखात होतं, खूप मजेत होतं. असा त्रास असतोय की काय असं काहीच माहिती नव्हतं. कारण तिथंही मी मामाच्याच घराजवळच आमचं घर आहे, तिथं बघायचे मी, पण असं कधीच मला दिसलं नाही की असा त्रास असतो की काय असं, म्हणजे आजीनं मामींना असं केलं तसं केलं, कधीच बघायला भेटलं नाही. त्याच्यामुळं जाच काय असतोय हे मला कधीच माहिती झालं नाही. पण आता वाटतंय किती अवघड असतं आयुष्य, किती अवघड असतो संसार, एवढा करायचा, एकटीने करायचा, सगळं सांभाळायचं, शेत सांभाळायचं. म्हैस आहे कारण खेडेगावात दूध व्यवस्थित भेटत नाही.
आरुष ॲडमिट केला होता त्या दुधामुळं, तर आरुष ॲडमिट केला होता, त्याच्यामुळं म्हैस घेतली. ती त्या म्हशीचं सर्व बघायचं असतं, घरातलं सगळं सांभाळायचं असतं, प्लस मी ब्लाऊज शिवते. नंतर ना माझं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबसाठी काहीतरी व्हिडिओ बनवून टाकावे लागतात. नंतर ना बाकीचीही कामं असतात. तर एवढं सगळं काम मी एकटी सांभाळते. जोडीला सासू असते किंवा सासरे असते. सासरे तर मी मी जन्मली त्याच्या अगोदर एक वर्ष एक्सपायर झालेले आहेत. तर त्यांचा तर काही प्रश्नच नाही, ते कधीच एक्सपायर झाले. तर सासू आहे असूनही तिचा काहीच उपयोग नाही. माझे सगळे नातेवाईक हा व्हिडिओ बघत असतील, पण मी खोटं काहीच बोलत नाही, मला बोलताही येत नाही, जे आहे तेच सांगते. काहीच म्हणजे काहीच तिनं माझ्यासाठी केलेलं नाही. उलट त्रास देत आली, त्रास पहिल्यापासून त्रास देत आली, पहिल्या लग्नाच्या पहिल्या दिवसापासून त्रास देत आली. लग्न झालं मी त्याच दिवशी बसले होते, तर तिथूनच मला तिनं सुरुवात केली, स्वयंपाक करायचा नाही का. लग्न झालेल्या दिवसापासून तिनं मला टॉर्चर करत आले. मी तेव्हाच ओळखलं, म्हटलं हे आत्ताच एवढं बोलते, पुढं तर आपलं काही खरं नाही. पण जाऊ दे, नवरा नशिबानं चांगला मिळाला, ऐकणारा, सर्व माझं ऐकणारा किंवा माझ्या प्रत्येक गोष्टीला साथ देणारा भेटला, एवढंच पाहिजे आयुष्यात, दुसरं काय पाहिजे. एखादा आताची मुलं कसे असतात की बायकोचं काय ऐकत नाहीत, क्वचितच असे असतात की ऐकत नाही, त्रास देतात, तसं तर नाही. एवढीच गोष्ट मला त्यांची आवडते की प्रत्येक गोष्टीत मला साथ देतात आणि कोणतीही गोष्ट करायची म्हटली तर प्रतिसाद असतो मला. काहीच नाही की तू हे करायचं नाही, तू ते करायचं नाही, तू हे घालायचं नाही, तू ते घालायचं नाही, साडीच घालायची, ड्रेस घालायचं नाही, असं काहीच नसतं. जसं मला वाटेल तसं मी राहू शकते, तशी त्यांची परमिशन आहे. नंतर ना मला केक शिकायचे होते तेव्हा बोलले की इथं खेडेगावात कोण केकला तुझ्या ऑर्डर घेणार, असं तसं. मी बोलले की स्वतःसाठी जरी बनवला घरचा केक तरी बस झालं मुलं. तर तेवढंच त्यांनी माझं ऐकलं आणि मला केक शिकायची परमिशन दिली. त्यासाठी मला 3000चं साहित्य आणून दिलं, केकचं मटेरियल पूर्ण, केकचं सर्व बीटरपासून टर्निंग टेबल हे ते सर्व साहित्य असतात, ते 3000 रुपये गेले होते. सर्व साहित्य मला आणून दिलं.
आणि म्हणाले शिक केक. मग मी काय केक बनवून दाखवला मस्त, कोणताही केक बनवते. तेव्हा मला साधं लादीही बनवता येत नव्हती, पण मी सगळं मोबाईलवरती शिकले. क्लास कुठेही केला नाही, मोबाईलवरती शिकले आणि मस्त पाहिजेल असा केक कोणताही मी बनवते. तर मला हाच स्वभाव त्यांचा आवडतो, त्याच्यामुळंच मी सासूचा जास्त विचार करत नाही, दिराचाही जास्त करत नाही. त्याने तर पॉईंटच सोडत नाही मला, घालून पाडून बोलायचा पॉईंट सोडत नाही अजिबात. मी दिसली आणि एखादी चूक झाली तर तो 100% बोलणारच, असा आहे तो दीर. एक नंबरचा मूर्ख आहे. व्हिडिओ बघत असाल, खोटं काहीच बोलत नाही, त्याच्यामुळे मला भीतीही वाटत नाही की मी खोटं बोलते असे. कारण खोटं बोलत असेल तर भीती वाटते की हा ऐकलं तर काय होईल, असं काहीच नाही. बिनधास्त माझे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये एक शब्दही खोटा नाही. जर हा व्हिडिओ माझ्याकडे आला खरं खोटं करायला तरीही काही हरकत नाही. तर चला, मला लग्नाच्या ब्लाऊजची ऑर्डर आहे. 11 ब्लाऊज शिवायचे, त्याच्यातले फक्त 3 ब्लाऊज शिवून झाले. 25 तारखेला ब्लाऊज द्यायचे, 23 तारखेला, आज 23 तारीख आहे. तर एवढ्या दिवस मी काय केलं तर रात्री वारं खूप सुटलेलं, त्याच्यामुळं लाईट आज दिवसभर नव्हती. तर मी साड्या सगळ्या फॉल केल्या हातावरती. नंतर ना साड्यांना गोंडे लावले, 4 साड्यांना गोंडे लावले, 9 साड्यांना फॉल केले आणि 3 ब्लाऊज शिवून झाले या 4 ते 5 दिवसामध्ये. एवढं काम केलं. तर आता राहिले 11 ब्लाऊजमधून 3 ब्लाऊज झाले, तर 8 ब्लाऊज राहिले आहेत अजून कंप्लीट करायचे. मी सर्व ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर जेवढे डिझाईनचे ब्लाऊज होते तेवढ्या सर्व ब्लाऊजची डिझाईन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ बनवत बसत नाही, कारण दिवस खूप थोडे राहिलेत आणि ब्लाऊज पटकन द्यायचे, यासाठी व्हिडिओ बनवत नाही, त्याबद्दल सॉरी. तर ही डिझाईन कंप्लीट झाल्याच्यानंतर फक्त मी फोटो तुमच्याशी शेअर करेल, ती पण असाच व्लॉगसोबत. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत तुमच्या कमेंटच्या उत्तरासहित. तोपर्यंत बाय.